एक काळ्या रंगाची कार मोठ्या हवेलीसमोर येऊन थांबते आणि त्यातून तीन तरुण बाहेर येतात. तिघेही खूपच देखणे आणि डॅशिंग दिसत होते. अगदी राजकुमारांसारखे. दिसणारच ना, शेवटी साखरपुडा होता. तिघांनी वेगवेगळ्या रंगाचे थ्री पीस सूट घातलेले होते. पहिला तरुण गव्हाळ वर्णाचा होता. हलक्याशा निळसर डोळ्यांनी, नीट सेट केलेली शेविंग, कपाळावर थोडेसे विखुरलेले केस, हलकंसं गुलाबी हसू असलेले ओठ, हे सगळं त्याला अधिकच डॅशिंग दाखवत होतं. दुसऱ्या मुलाने हलकासा लाईट ग्रे कलरचा थ्री पीस सूट घातलेला होता, जो त्याच्या गठीदार शरीराला बिलकुल साजेसा होता. डोळ्यांवर काळे गॉगल, ओठांवर क्षीणशी स्मितरेषा आणि चेहऱ्यावर थोडीशी गंभीरता. त्याच्याही कपाळावर थोडेसे विखुरलेले केस होते. तिसरा मुलगाही बाकी दोघांपेक्षा काही कमी नव्हता. तोही अतिशय देखणा आणि हँडसम दिसत होता. तिघेही ओठांवर गोड हसू घेऊन त्या समोरच्या घराकडे बघत उभे होते. तेवढ्यात पहिला मुलगा दोघांकडे बघून म्हणतो, आत येणार का तुम्ही, की इथंच उभं राहायचं ठरवलंय? त्यावर दोघंही हलकसं हसतात. मग पहिला मुलगा म्हणतो, तुम्हाला काय वाटतं राघव भाऊ? तेवढ्यात दुसरा मुलगा म्हणतो, साखरपुडा तुझा आहे आणि तू आम्हाला आत जायला सांगतोयस? त्यावर राघव म्हणतो, तू तर माझा बालपणीचा मित्र आहेस प्रथम. माझ्या कुटुंबासारखंच तुलाही माझ्यावर तितकाच हक्क आहे आणि समीरसारखाच तूही तर माझा भाऊ आहेस. हे ऐकून प्रथम हसत म्हणतो, माझं सगळं तुझ्यापासूनच सुरू होतं आणि तुझ्यावरच संपतं. माझी एक बहीण आणि तुझ्याशिवाय या जगात दुसरं कोणीही नाही जे मला इतकं प्रेम करतं. तेवढ्यात समीर मध्येच थोडा नाराज होऊन म्हणतो, वा प्रथम भाऊ, म्हणजे तुमचं सगळं फक्त राघवच आहे, मी काहीच नाही तुमचा, काही हक्क नाही माझा. समीरचं बोलणं ऐकून प्रथम आणि राघव दोघेही हसतात. प्रथम समीरकडे बघत म्हणतो, अरे तू तर माझा लहान भाऊ आहेस, सगळ्यात जास्त हक्क तुझाच आहे माझ्यावर. हे ऐकून समीर थोडा वेळ प्रथमच्या डोळ्यात पाहतो आणि मग राघवकडे नजर टाकून म्हणतो, खरं बोलताय ना? मग हक्क मला तुमच्यावर जास्त आहे या दोघांपेक्षा. त्यावर राघव हसत म्हणतो, हो रे, माझ्यापेक्षा तुला जास्त हक्क आहे प्रथमवर. आता खुश? तर आत चलता का? हे ऐकून समीर हसत म्हणतो, बिलकुल चलाच. पण पुढच्या क्षणी थोड्या गमतीतून म्हणतो, खूपच घाई आहे वाटतं वहिनीला भेटायची. हे ऐकून राघव समीरकडे कटाक्ष टाकत म्हणतो, तुझा हा शरारती मेंदू थोडा वेळ शांत ठेव समीर, समजलं? आणि चुपचाप आत चल, आपली वाटच पाहत असतील. असं म्हणत राघव आत वळतो. त्याच्या मागे समीर पळत जातो. प्रथमही पुढे जातो आणि हळूच म्हणतो, तुझ्या डोळ्यातली घालमेल बघून तर असंच वाटतंय की आधीच पसंत करून टाकली आहेस वहिनीला. असं म्हणत प्रथम हसत आत जातो. जेव्हा तिघंही घरात प्रवेश करतात तेव्हा समोरचे डेकोरेशन बघून क्षणभर स्तब्धच होतात. दुसरीकडे एका मुलीने डार्क ब्ल्यू रंगाचा लेहंगा घातलेला असतो आणि तो आपल्या दोन्ही हाताने सावरत ती चालत होती. इतक्यात तिची नजर समोर दरवाजाजवळ उभ्या असलेल्या साहिल, प्रथम आणि राघव यांच्यावर पडली. त्यांना पाहताच तिच्या ओठांवर एक हलकं हसू पसरलं. ती काही क्षण त्यांच्याकडे बघत राहिली आणि नंतर तसंच लेहंगा सावरत समोरच्या खोलीकडे धावत गेली.
जसं ती खोलीत पोहोचली तिची नजर समोर उभ्या असलेल्या एका स्त्रीवर गेली, ज्यांचं वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस दरम्यान असावं. ती मुलगी पटकन त्या स्त्रीजवळ गेली आणि हळू आवाजात म्हणाली, आई, ते लोक आलेत. हे ऐकताच त्या स्त्रीने शिखाजींनी तिच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाल्या, मला माहिती आहे बाळा, तुझ्या भावाचा फोन आला होता थोड्या वेळापूर्वी. मी तयार आहे, तू लवकर जा आणि त्याला तयार करून घे, मी खाली जाते. असं म्हणत शिखाजी पुढे निघाल्या. तेवढ्या दारातून आणखी एक मुलगी आत आली. तिने शिखाजींना पाहून आणि त्यांच्या मागे उभ्या असलेल्या मुलीकडे एक नजर टाकत विचारलं, आई, सगळे तुम्हाला खाली बोलावत आहेत आणि तब्येत कशी आहे आता तुमची? हे ऐकता शिखाजी तिच्या डोक्यावर हात फिरवत प्रेमाने म्हणाल्या, काही चिंता करू नकोस, मी एकदम ठीक आहे आणि तयारही. त्यावर मन्नत पुढे येऊन म्हणाली, आणि आम्ही सुद्धा एकदम तयार आहोत एंगेजमेंटमध्ये धमाल करण्यासाठी. हे ऐकून शिखाजी थोड्या काळजीच्या सुरात म्हणाल्या, अगं नक्की धमाल कर, पण आधी थोडा आराम कर. सकाळपासून कामात गुंतलेली आहेस, अजून वेळ आहे, थोडा वेळ झोप घे, मग जे करायचं ते कर. हे ऐकून मन्नत हळूच हसून म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, मी एकदम ठीक आहे. हे ऐकून शिखाजी हसल्या आणि मग आपल्या धाकट्या मुलगी माहिरा, जिला सगळे मिहू म्हणतात, कडे पाहत प्रेमाने म्हणाल्या, मिहू बेटा, तयार व्हायला उशीर करू नकोस आणि तुझी औषधं घेणं विसरू नकोस. हे ऐकून माहिराने एक नजर मन्नतकडे टाकून शिखाजींना म्हणाली, असं कसं विसरू आई, मला चांगलं लक्षात आहे आणि आज तर तुम्ही फारच हॉट दिसताय. मग शरारतीपणे शिखाजींचे गाल खेचत म्हणाली, हाय, मला तर विश्वासच बसत नाही की तुम्ही माझी आई आहात. किती हॉट दिसताय. कोणी म्हणेल की तुमच्या तीन मुली आहेत आणि खरं सांगायचं तर तुम्हाला बघून वाटतंय की तुम्हाला स्वतःची जान बनवून घ्यावं. हे ऐकून शिखाजी माहिराला हलकसं मारत म्हणाल्या, अगं चुप कर वेडी, तुझी आई आहे मी, लाज वाटत नाही असं बोलताना? आणि राहिली गोष्ट जानची, तर तुझी जान तर तोच बनेल जो तुला मनापासून प्रेम करेल, तुझा प्रत्येक त्रास समजून घेईन आणि माझ्या लाडक्या मुलीला राजकन्येसारखं जपेल. हे ऐकून माहिरा थोड्या गोंधळलेल्या नजरेने विचारते, आई तुम्ही कुणाबद्दल बोलताय? शिखाजी प्रेमाने तिचे गाल ओढत म्हणाल्या, अगं कुणाबद्दल असणार, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल, जो तुझ्याशी लग्न करणार आहे. हे ऐकून माहिरा समोर उभ्या मन्नतकडे पाहत शिखाजींना म्हणाली, हो आई, मला खरंच गरज आहे अशाच कोणीतरी माणसाची, कारण आता माझे स्वतःचेच बदलू लागले आहेत. प्रत्येक निर्णय ते स्वतःच घेतात, कुणालाच माझ्या वेदनांची फिकीर नाही, प्रत्येकाला फक्त स्वतःचीच गरज आहे. कधीतरी असा कोणीतरी असावा ना ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी शांतपणे माझे दुःख विसरू शकेल. माहिरा बोलताना थोडीशी भावूक होते. तिचा गळा हलकासा भरून येतो, पण लगेचच ती स्वतःला सावरते.
मात्र मन्नत, माहिराची लहानपणापासूनची सखी, तिच्या वेदना ओळखते आणि तिच्या मनातील दुःखाने तिला खूप त्रास होतो. तेवढ्यात शिखाजी दोघींना पाहतात आणि मग मन्नतकडे पाहून म्हणतात, बस झाला आता तुमच्या दोघींचं. साखरपुड्यापूर्वी सगळे रुसवे फुगवे संपवून टाका. आणि बाहेर जाताना बडबडत म्हणतात, नेहमी कधीतरी एकाच गोष्टीवरून भांडत असतात दोघी, नक्की काय होणार आहे या दोघींचं? असं म्हणत शिखाजी खोलीबाहेर पडतात आणि जिन्याकडे जातात. त्याचवेळी माहिरा एक नजर मन्नतकडे टाकते आणि स्वतः खोलीबाहेर निघून जाते. सुमारे अर्ध्या तासाने सगळे तयार होऊन खाली येतात आणि आपले अविनाश बाबू म्हणजे माहिराचा मोठा भाऊ रॉयल ब्लू कलरच्या थ्री पीस सूटमध्ये जबरदस्त दिसत होते. त्याला पाहून मुली त्याच्यावरून नजर हटवत नव्हत्या. तेवढ्यात इशिका, माहिराची मोठी बहीण आणि आजच्या एंगेजमेंटची क्वीन, जिन्यावरून खाली येते. तिच्या एका बाजूला माहिरा आणि दुसऱ्या बाजूला मन्नत तिला सांभाळत खाली आणतात आणि तिथेच आपले होणारे नवरदेव स्टेजवर बसलेले होते. जसं त्यांची नजर मिशिकावर पडली ते लगेच उभे राहून तिच्या दिशेने चालत आले. राघव जिन्याजवळ येऊन थांबतो. त्याला पाहून माहिरा, मन्नत आणि तन्वी थांबतात. राघव आपला एक हात पुढे करतो. हे पाहून इशिका थोडीशी लाजत आपला हात राघवच्या हातात ठेवते. राघव हसत तिचा हात पकडतो आणि तिला स्टेजकडे घेऊन जातो. सगळी तयारी परफेक्ट होती. एंगेजमेंटचं सर्व काही सेट होतं, पण अजून धमाल बाकी होती. सर्वप्रथम डान्स. मुलाकडचे लोक पूर्ण तयारीत आले होते आणि मुलीकडचेही काही कमी नव्हते. मुलाकडची बाजू एकीकडे बसलेली होती तर मुलीकडची दुसरीकडे. आणि मग स्टेजवर होते समीर, मुलाचा छोटा भाऊ, आणि माहिरा म्हणजे आपली माही. माहिरा मुलाकडच्यांना पाहून आपल्या मैत्रिणींना म्हणाली, गर्ल्स बघा ना, या मुलांनी आपल्याला हरवण्यासाठी डान्सचं कॉम्पिटिशन ठेवलं आहे. चला दाखवूया सगळ्यांना की माहीला डान्समध्ये हरवणं म्हणजे अशक्य आहे. असं म्हणत माहिरा ॲटिट्यूडमध्ये आपले केस झटकते. तेवढ्यात समीर एक भुवई उचलत म्हणतो, मिस माहिरा, आत्मविश्वास चांगला आहे पण खूप जास्त नाही, कारण समीरचा डान्स बेस्ट आहे, हरायला तयार व्हा. प्रथमसुद्धा समीरच्या बाजूला बसून म्हणतो, एकदम बरोबर बोलला समीर, आज या मुलीचं हरणं ठरलेलं आहे. तेवढ्यात मागून आवाज येतो, ते तर डान्सनंतरच कळेल की कोण कोणावर भारी पडतो. असं म्हणत मन्नत माहिराजवळ येते. तेवढ्यात माहिराच्या काही मैत्रिणी मन्नतच्या मागून येत मुलाकडच्यांकडे पाहतात आणि ॲटिट्यूडमध्ये म्हणतात, तुम्ही मुलाकडचे असलात म्हणून समजू नका की आम्ही मुली तुम्हाला जिंकू देऊ. आज तुम्ही सगळे इथून हरूनच जाणार. हे ऐकून प्रथम आपला हात छातीकडे ठेवत हळूच म्हणतो, ज्या सौंदर्यवती डान्स करतील त्यांच्यासमोर आमचं हरणं ठरलेलं आहे.
असं म्हणतच प्रथमची नजर माहिराकडे जाते, जी आपल्या कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे बघत असते. हे पाहून प्रथम हसत माहिराला म्हणतो, तुम्ही खूप सुंदर आहात, पण असं समजू नका की फक्त सौंदर्यानं आम्ही मुलं तुमच्यावर फिसलो. हे तर डान्सनंतरच कळेल की खरंच तुम्ही आम्हाला हरवू शकता की नाही. पण लक्षात ठेवा, डान्स नियमांनुसारच. आधी एका ग्रुपनं डान्स करायचा आणि दुसऱ्याला इम्प्रेस करायचं. बघूया की तुम्ही फक्त सौंदर्यानं हरवणार की खरंच नृत्यातून. हे ऐकून माहिरा थोड्या रागात म्हणते, काय म्हणालात तुम्ही? प्रथम हसत म्हणतो, काही नाही, तुम्ही डान्स सुरू करा. त्यावर मन्नत माहिराला विचारते, माही करूया का मग? माहिरा प्रथमकडे पाहत थोड्याशा मिश्किल स्वरात म्हणते, बिलकुल करूया, आज दाखवूया या कबुतरांना की मुली म्हणजे काय असतात. असं म्हणत दोघेही डान्स फ्लोअरवर येतात. दरम्यान घराच्या बाहेर एक कार थांबते. त्यातून माहिराचे काका काकू बाहेर येतात आणि घराकडे निघतात. तिथेच उभा असलेला अविनाश दरवाजाकडे बघतो आणि आपल्या काका काकूंना पाहून त्यांच्या दिशेने जातो. अविनाश रेश्मा काकू आणि आदर्श काकांच्या जवळ येतो आणि वाकून त्यांच्या पायाला स्पर्श करतो, ज्यावर रेश्मा काकू आणि आदर्श काका त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवत त्याला आशीर्वाद देतात. तेव्हा अविनाश सरळ उभा राहून हलकंसं हसत म्हणतो, मला वाटलं होतं तुम्ही येणारच नाही. त्यावर रेश्मा काकू म्हणतात, असं कसं नाही येणार रे बाळा, इशिका आपलीही लेक आहे, मग आम्ही कसं नाही येणार? हे ऐकून अविनाश हसतो आणि परत म्हणतो, चला मग इथून तिकडे चला आणि आपल्या लाडक्या बाळाचा डान्स पहा. चला माझ्यासोबत, आपण स्टेजसमोर जाऊन बसू. असं म्हणत तो पुढे चालायला लागतो. ते तिघं स्टेजजवळ येतात आणि अविनाश त्यांना बसायला सांगतो. रेश्मा काकू आणि आदर्श काका हसत हसत खुर्चीवर बसतात. ते पाहून अविनाश म्हणतो, तुम्ही बसा, मी फक्त दहा मिनिटात आलोच. त्यावर आदर्श काका म्हणतात, बेटा इशिका तुझी लाडकी बहीण आहे, पण स्वतःला एवढं व्यस्त ठेवू नकोस, नाहीतर एंगेजमेंट तिची आहे की तुझी हेच समजणार नाही. हे ऐकून अविनाश हसत म्हणतो, असंच काही नाही काकाजी, काही कमी राहू नये म्हणून मला सगळी धावपळ करावी लागते. मला माहिती आहे इशू माझी लाडकी आहे आणि तिचं हसणं, तिचं सुख माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यावर रेश्मा काकू म्हणतात, म्हणूनच तर स्वतःच्या आधी तू तिचं लग्न करत आहेस. खरं तर मोठ्या भावाने आधी लग्न करायला हवं ना. हे ऐकून अविनाश एक नजर स्टेजकडे, इशिकाकडे पाहतो आणि मग रेश्मा काकूंना पाहून म्हणतो, असं कुठं लिहिलंय का काकू की मोठ्यांनी आधी आणि छोट्यांनी नंतर लग्न करायचं? एखाद्या भावाला आपल्या बहिणीसाठी चांगला जीवनसाथी मिळतो, त्याहून आनंदाची गोष्ट काय असू शकते? आणि जेव्हा हेही कळतं की बहिणीलाही तोच मुलगा आवडतोय ज्याला मी निवडलाय, तेव्हा माझा आनंद काही वेगळाच असतो. कारण लग्नात प्रेम असणं खूप गरजेचं असतं आणि मी ज्या मुलाला माझ्या बहिणीसाठी निवडलाय त्याच्यावर मला पूर्ण विश्वास आहे की तो माझ्या बहिणीला कधीच दुःख देणार नाही.
आणि माझ्या लग्नाचं त्याची वेळ येईल तेव्हा पाहू. आता माझ्या बहिणीचं लग्न आहे हेच खूप आहे. मी निघतो, तोवर तुम्ही डान्स संगीत एन्जॉय करा. असं म्हणत अविनाश निघून जातो आणि रेश्मा काकू आणि आदर्श काका एकमेकांकडे बघून हलकं हसतात आणि स्टेजकडे पाहायला लागतात. माहिरा आणि मन्नत स्टेजच्या मध्यभागी उभ्या असतात. तेवढ्यात म्युझिक सिस्टीमवर गाणं सुरू होतं. गाण्याचे बोल असे होते. हो ऐक ऐक गोड गोड मधुर मधुर बलिये, सांग ना सांग ना सांग ना काय मनात आहे सोनिये. तेवढ्यात माहिरा गाण्याचे बोल म्हणत मुलांच्या दिशेने अदाकारीने बघत गाणं गाऊ लागते. लिसन, लग्न तर त्याच्याशी करायचं त्याच्याशी करायचं ज्याचा चांगला कामधंदा असावा, क्रेडिट कार्ड असावं, होय क्रेडिट कार्ड असावं आणि बँकेत लॉकरही असावं. माहिरा हे म्हणतात समोरच्या मुलाकडचे आश्चर्यचकित होऊन दोघींना पाहू लागतात. तेवढ्यात माहिरा आणि मन्नत त्यांच्याकडे पाहत अंगठा दाखवतात. मग मन्नत त्यांच्याकडे पाहत पुढच्या ओळी म्हणते, सासू अशी पाहिजे, हो सासू अशी पाहिजे, सासू अशी पाहिजे जी साधी असावी आणि वर्षात सहा महिने ती तीर्थयात्रेला जात असावी. ही ओळ ऐकून प्रथम आणि समीर नाईलाजाने हसतात आणि बाकीचे सगळे सोयरे एकमेकांच्या कानात कुजबुजत हसतात. तेवढ्यात माहिरा स्टेजवरून खाली उतरते आणि इशिका आणि राघव समोर येऊन गाते, सासरे असे पाहिजेत, हो सासरे असे पाहिजेत, सासरे असे पाहिजेत जे ऐकायला थोडंसं कमी ऐकतात आणि दिवसभर क्लबमध्ये सतत बुद्धिबळ खेळत असतात, हो सासरे असे पाहिजेत. हे गाणं गात असतानाच मन्नत तिच्या ओळी उचलते आणि डोळा मारत म्हणते, हाय मी तर तुझ्यावर फिदा आहे ग. मग माहिरा इशिकाकडे बघते आणि पुढचं गाते, नणंद मात्र मोठी हवी, होय मोठी हवी, नणंद हवी अशी जी भेटवस्तू पाठवत राहील पाच एक वर्षात एकदा आणि माहेरी फारच क्वचितच येईल. हे ऐकून इशिका आणि राघव आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहतात. त्यावर माहिरा आपल्या दोन्ही कानांना धरून सॉरी म्हणते, जे पाहून दोघंही हसू लागतात. मग माहिरा आणि मन्नत पुन्हा स्टेजवर परत येतात आणि समोरच्या मुलाकडच्यांकडे पाहतात. माहिरा प्रथम आणि समीरकडे पाहत स्टेजवरून खाली येते, त्यांच्यासमोर येते आणि एक क्षण शरारती नजरेनं दोघांकडे पाहते आणि पुढे गाते, लिसन, ह्या आहेत माझ्या शेवटच्या अटी, ओके? वर असा पाहिजे, होय वर असा पाहिजे जो दिसायला जबरदस्त असावा, कसलाही गोंधळ न करणारा असावा, होय गोंधळमुक्त असावा आणि खरा अनमॅरिड असावा, वर असा पाहिजे. या सीनमध्ये मन्नत स्टेजवरून जोरात ओरडते, काय विचार आहेत यार. तिथेच माहिरा अगदी अदांमध्ये समीर आणि प्रथमकडे बघत गाणं म्हणते, असा नवरा हवा जो लाड माझे पुरवेल, कुठे दुसरीकडे नजर न टाकेल, फक्त माझ्यावर तनमन अर्पण करेल, जो जगभराची मला सफर घडवेल, नवीन दागिने घेऊन देईल.
थोडासा लवली असावा, थोडा शायर टाईप असावा, घर थोडंसं सजवेल, थोडाफार स्वयंपाक करेल, कधी दुसरी बायको आणणार नाही, फक्त एक दोन मुलं हवी असतील, असा नवरा हवा. होय होय, मला तोच हवा, असाच नवरा हवा. मला असा नवरा हवा रोज जो हसत असेल, प्रत्येक दिवशी बँडसारखा वाजत असेल, होय असा नवरा हवा. ही ओळ ऐकून प्रथम समीरसह बाकी सगळ्या मुलांनाही धक्का बसतो आणि ते आश्चर्याने पाहायला लागतात. माहिरा मात्र खट्याळ हसते आणि स्टेजकडे परत जात मन्नतला इशारा करते. मन्नत ते लगेच ओळखून स्टेजवरून निघून जाते. काही मिनिटांनी मन्नत एका साधूच्या वेशात परत येते आणि माहिराला पाहून गाण्याच्या ओळींसह म्हणते, ए मुली बावळट, ए मुली बावळट, थोडा संयम धर ग, नवरा मिळेल नवरा मिळेल, जसा तुला हवा तसा नवरा मिळेल. मग मन्नतच्या माहिराच्या भोवती फिरत गात राहते, हा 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 हा, मी तर जोगी आहे, जोगी आहे, संसार सोडून बसलोय, नाहीतर तुझ्याशी तर लगेचच लग्न केलं असतं, नाहीतर मी तुझ्याशी तर लगेचच लग्न केलं असतं. मन्नतला साधूच्या वेशात पाहून समीर पूर्ण पागलच होतो आणि एकटक तिला पाहत राहतो. तेवढ्यात माहिरा हळूच मन्नतला मारते आणि गाण्याच्या ओळी म्हणते, अरे केस पांढरे झालेत, थोडी तरी लाज बाळग. यावर मन्नत शरारतीपणे डान्स स्टेप करत गाणं म्हणते, केस पांढरे पण दिल सॉलिड आहे, लफडा प्रूफ आहे, अजूनही अनमॅरिड आहे, लफडा प्रूफ आहे, अहो अहो हो, थोडा शायर पण आहे, थोडा डिस्को फिस्को करतो, तुझ्या दिलाचा बँड वाजवीन, आता मला नवरा बनव ना. यावर माहिरा मन्नतला जवळ ओढते आणि दोघी हसत नाचायला लागतात. गाणं संपतं. माहिरा आणि मन्नत आपला डान्स संपवून समोर हॉलकडे बघतात तर सगळ्या वातावरणात अचानक शांतता पसरते. सर्वांच्या नजरा सतत मन्नत आणि माहिराकडेच लागलेल्या असतात. काही क्षण कोणी काहीच बोलत नाही. तेव्हा माहिरा समोर बघतच मन्नतला म्हणते, मी तुला आधीच सांगितलं होतं ना की या गाण्यावर डान्स नको करू, पण नाही, तुला तर ह्याच्यावर करायचं होतं. आता बघ, सगळे आपल्याकडेच बघतायत, वाटतंय की आपला डान्स कुणालाच आवडला नाही. माहिराचं बोलणं संपत नाही तेवढ्यात अचानक सगळे जोरजोरात टाळ्या आणि शिट्ट्या मारायला लागतात. दुसरीकडे बिचारे मुलाकडचे चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात. ते नुसतेच आपलक माहिरा आणि मन्नतकडे पाहत राहतात. तेव्हा प्रथम समोर पाहत समीरला म्हणतो, समीर यार, आपण उगाचच या मुलींना चॅलेंज दिलं, आपण मुलं त्यांच्या पुढे काहीच नाही. बघ बघ, आज आपण नक्कीच हरणार आहोत त्यांच्यापासून. हे ऐकून समीर स्टेजवर समोर पाहत असलेल्या माहिराकडे पाहतो आणि प्रथमला म्हणतो, इतक्या लवकर हार मानायची नाही भाऊ, आपला डान्स अजून बाकी आहे. डोंट वरी भाऊ, जिंकणार आपलेच लोक, फक्त बघत जा. हे ऐकून प्रथम समीरकडे बघतो आणि म्हणतो, पण जिंकणार कसे रे? तू पाहिलं नाही का मुलींचा डान्स किती धमाकेदार होता? आपले जिंकण्याची काहीच शक्यता नाही. समीर हसत प्रथमकडे पाहतो आणि म्हणतो, तुला नाही वाटत पण मला पूर्ण विश्वास आहे, जिंकणार फक्त आपणच. या सुंदर मुलींना जराशी आपली स्मार्टनेस दाखवायची गरज आहे. तू डान्ससाठी तयार हो. असं गाणं ठरवलंय की त्यांचं तोंड उघडं राहील, फक्त बघत जा. हे ऐकून माहिरा एक क्षण प्रथमच्या डोळ्यात बघते आणि हळूच एक बाजूला नजर वळवते. मग थोड्या थंड पण हळू आवाजात म्हणते, हो का? माहिराचा जादू सगळ्यांवर चालतो, पण तिच्यावर कुणाचा जादू लागू होणं खूप अवघड आहे. असं नाही ना की हे जादू उलट तुमच्यावरच चालेल, म्हणून थोडं सावध राहा. चला बघूया आज कुणाचा कॉन्फिडन्स वाढतो आणि कुणाचा खाली येतो. असं म्हणत माहिरा दोघांकडे पाहत स्टेजवरून खाली उतरते आणि मन्नतच्या शेजारी जाऊन बसते. माहिरा आणि मन्नत दोघे एकत्र बसून समोर स्टेजकडे पाहतात आणि प्रथम व समीरकडे एक नजर टाकून पुन्हा आपसात बोलण्यात गुंतून जातात. तर तिकडे प्रथम, समीर आणि त्यांचे बाकी मित्र स्टेजवर डान्ससाठी तयार उभे असतात, फक्त गाणं सुरू होण्याची वाट पाहत. प्रथम आणि समीर समोर बसलेल्या माहिरा आणि मन्नतकडे पाहतात. तेवढ्यात समीर शिट्टी मारत मुलींचं लक्ष वेधत म्हणतो, मुलींनो गप्पांवर थोडा ब्रेक लावा आणि आमच्या डान्सकडे लक्ष द्या. काय माहीत आमचा डान्स बघून तुम्हीच माघार घ्याल आणि विजयाचं क्रेडिट आम्हाला द्याल. यावर मन्नत हसत हळूच म्हणते, मिस्टर स्वप्न बघणं चांगली गोष्ट आहे, पण उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघणं it's not good. Credit तर मिळेल पण तुम्हा मुलांना नाही, आम्हालाच. आधी डान्स करा, आनंदाने विजय साजरा करायचा आहे ते शेवटी करा. समजलं मिस्टर समीर चौहान? समीर स्टाईलमध्ये केसांवरून हात फिरवत म्हणतो, हो समजदार तर मी लहानपणापासूनच आहे. आता तुम्ही आमचा जादू बघा जो लवकरच तुमच्यावर चालणार आहे. यावर माहिरा शांतपणे म्हणते, गप्पांमध्ये वेळ वाया घालवू नका, आम्ही डान्सवर लक्ष देणार आहोत, पण जर लक्ष आमच्यावर गेलं तर तुमचाच डान्स चुकतोय. प्रथम माहिराकडे प्रेमाने पाहत म्हणतो, जेव्हा समोर तुमच्यासारखी सुंदर मुलगी बसलेली असेल तेव्हा लक्ष विचलित होणं स्वाभाविक आहे. तेवढ्यात समीर माहिराच्या बोलण्यावर उत्तर देत म्हणतो, लक्ष डान्सवरच ठेवणार आहोत, पण मध्ये मध्ये नजर जर तुमच्यावर गेली तर त्याची गॅरंटी नाही. असं म्हणत समीर माहिराकडे एक नजर टाकतो आणि प्रथमकडे वळून म्हणतो, भाऊ सुरू करू का? समीरचं ऐकून प्रथम हसत म्हणतो, का नाही? हे बोलून दोघंही डान्ससाठी पुढे येतात आणि तिकडे माहिरा दोघांकडे एक नजर टाकून स्टेजच्या मागच्या बाजूला निघून जाते. तेवढ्यात म्युझिक सिस्टीमवर गाणं सुरू होतं. लड़कों की उंगली पे नाचे है जमाना, लड़कों की उंगली पे नाचे है जमाना, सिंपल ये फंडा है कुड़ियों को बताना, लुटे नहीं लुट जाए जीते नहीं पट जाए, कुड़िया है जेबों में रख ले, कुड़ियानु ठगले ठगले, कुड़ियानु ठगले ठगले, कुड़ियानु ठगले ठगले, कुड़ियानु ठगले ठगले, ठगले ठगले ठगले, या गाण्यावर समीर मन्नतकडे पाहून डोळा मारतो. त्यावर मन्नतचे डोळे मोठे होतात आणि ती आश्चर्याने समीरकडे बघते. पुढच्या क्षणी ती समीरकडे रागाने नजर टाकते, पण समीर तिच्या रागाला गोड हसून डान्स करत राहतो. आणि तेवढ्यात माहिरा मागून गाण्याच्या ठेक्यावर गात गात समीर आणि प्रथमच्या समोर येते. लड़कों को लगता है इजी जीत जाना, इस बार इनको हरा के है दिखाना, बडी बडी हाके है यूं ही हवा फाके है, जेब भरी खाली है अकले, मुंडियानु ठगले ठगले, मुंडियानु ठगले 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 ठगले. तिच्या एंट्रीने स्टेजवरचा माहोलच बदलतो. मन्नत जोरात सिटी मारते. मन्नत उत्साहाच्या आवाजाने म्हणते, अय्या काय बात आहे माझ्या जानची. सगळे हसतात. मागे बसलेला अविनाश मन्नतकडे बघत असतो. अविनाश डोकं हलवत म्हणतो, न जाणे ही कधी मोठी होईल. स्टेजवर प्रथम गाण्याच्या ठेक्यावर मन्नतकडे पाहत जातो. जितनी घास डालो तारीफे निकालो, उतने ही इनके भाव बढ़ते हैं. माहिरा लगेच प्रत्युत्तर देते गाण्याच्याच ठिकाणी, ओह मौका ताड़ते हैं चौका मारते हैं, हात पकडो तो सर पे चढते हैं. समीर तेव्हाच माहिराचा हात पकडतो आणि फिरवून बाजूला घेत डान्स करत म्हणतो, तोड इनकी चाले शेमात डे डाले, ये मजा ले ले चकले, मुंडियानु ठगले ठगले. सगळे कलाकार स्टेजवर येऊन एकत्र डान्स करतात. माहिरा समोर असताना समीर तिच्या भोवती फिरतो. माहिरा थोडीशी लाजते, नजर खाली झुकवते. समीरकडे गोड हसू येतं. गाण्याच्या शेवटी समीर, माहिरा, प्रथम आणि मन्नत एकत्र आवाजात गातात. समीर म्हणतो, कुडियानु ठगले. माहिरा, मुंडियानु ठगले. तेव्हाच प्रथम म्हणतो, कुडियानु. माहिरा म्हणते, मुंडियानु. प्रथम, कुडियानु. गाणं संपताच तिघही स्टेजच्या मधोमध उभं राहून सगळ्यांकडे बघतात. सगळे शांत असलेले पाहून ते तसेच शांतपणे उभे राहतात. कोणीही त्यांच्या डान्सवर टाळी वाजवत नाही. हे पाहून प्रथम समीरकडे बघत हळूच म्हणतो, उल्लू के पठ्ठे, इतकं फाटलेलं गाणं निवडायला तुला कोणी म्हणालं होतं? माझ्याशी विचारलं असतंस तर मी सांगितलं असतं. किमान मी सांगितलेलं गाणं असतं तर आपल्या डान्सवर टाळ्या तरी मिळाल्या असत्या. पण इथं तर कोणी टाळी काय रिॲक्शन पण दिलं नाही. हे ऐकून समीर एक कटाक्ष बाजूला उभ्या माहिराकडे टाकतो आणि हळूच म्हणतो, डान्स आपण दोघांनीच केला असता तर टाळ्या नक्कीच मिळाल्या असत्या. भाऊ, पण मध्ये मिस माहिरा आली आणि सगळंच खराब केलं. मला वाटतं ही मुलगी मुद्दाम असं करतायत जेणेकरून आपण मुलं हरू. असं म्हणत समीर जबरदस्ती हसत माहिराकडे पाहतो. तर माहिरा त्याला रागाने घुरघुरून पाहते आणि काही बोलणारच असते. तेवढ्यात कुणीतरी टाळ्या वाजवण्याचा आवाज येतो. माहिरा आणि सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. समोर अविनाश थोडंसं हसत टाळ्या वाजवत उभा असतो आणि अविनाशला टाळ्या वाजवताना पाहून इतर सगळेही टाळ्या वाजवायला लागतात. हे पाहून प्रथम आणि समीर दोघेही खुश होतात. जर माहिरा तोंड वाकडं करत स्टेजवरून खाली उतरते. हे पाहून समीर आणि प्रथम दोघेही हसतात आणि स्टेजवरून खाली उतरतात. प्रथम मन्नतच्या बाजूने जाताना तिला पाहून हवेत किस टाकतो आणि पुढे जातो. पण मन्नत त्याची ही हरकत बघत नाही, कारण तिचं लक्ष तर अविनाशकडे असतं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.